खूपच लांबचे.
नमस्कार मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करतोय तुमचं MR MHATRE VLOGS या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता, आम्ही आलेलो आहोत जंगल सफारी मच्छी पकडायला आणि आमचे सवंगडी पुढे गेलेले आहेत, ते 7 वाजता झाल्यात, आम्ही आल्यात 10 वाजता नाश्ता घेऊन, त्यांना नाश्ता घेऊन आलेलो होतो आम्ही.
जंगल सफारी, गाडीत नाश्ता घेऊन.
आणि बघूया आता मजा त्यांची.
आम्ही पण उतरणार.
ते बघा, ते वेट करतात आमची, कधी नाश्ता घेऊन येतील. कुठे गेले? हा आहे बघा, आहेत आहेत. तर जातोय आता, बघूया काय यांना मच्छी भेटले की नाही बघू. तुम्हाला सांगतोच काय भेटले काय नाही ते.
आणि ड्रॉप
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो ही बघा आमची मेहनत, खूप साईज मोठी आहे.
आम्हाला गेलं
अजित म्हात्रे यांनी मेहनत केलेली आहे. सर्वजण आम्ही आता बघूया, अजून खूप मेहनत करणार आहोत.
ए तू
इकडे हा पॉईंट आहे, इथे पण
काढून दाखवू.
बघा, आता काढून दाखवतो तुम्हाला. ही बघा साईज, अशी मेहनत आहे आमची पोरांची. पोरांची साईज नाही, मच्छीची साईज बघा, पोरांची साईज ही बघा.
काम फिट, काम 25.
काम फिट आहे एकदम. आणि हा मेन, हा बघा, हा मेन आयोजक आहे, लाजतोय तो, पण हा मेन आयोजक हाच आहे.
तुमच्या इकडे काय बोलतात त्याला? काला. आमच्या इकडे काला मासा.
तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या इकडे
आता आम्ही जातोय तिथे एक समोर एक जाळ टाकलेला आहे, ते उचलायला जातोय. बघू आता तिकडे काय आपल्याला मच्छी भेटते की नाही. डायरेक्ट आपण पाण्यात उतरून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघूया आता काय मच्छी मिळते का नाही ते. तर मित्रांनो हे बघा, आम्ही पाण्यात उतरलेलो आहोत आणि तुम्ही पण विचार करत असतील हे काय करतात काठी घेऊन पाण्यात, पण हे ॲक्च्युली आपण जाल थोडंसं पुढे मांडलेलं आहे आणि हे जी मच्छी आहे त्यांना सांगतात तिकडे जा, जाल्यात जा, असं हे एकंदरीत हे चालू आहे. म्हणजे हे सांगतात की तुम्ही तिकडे जा जालात.
आपला ब्लॉगिंग चल जाऊ दे सर, व्हिडिओ नको काढू सर.
आपला मच्छी
डोप डोप म्हणे झाला कुठे नको
तर मित्रांनो ही बघा मेहनत, हे जाल आम्ही आता इकडे टाकलेलं आहे आणि हे जाल उचललं आम्ही.
ए मनीष, मनीष
ही बघा आमची मेहनत. आता अजून तिकडे एक जाल आहे, तिकडे दाखवतो तुम्हाला किती आहे ते. तिकडे समोर एक आहे, समोर एक आहे अजून, त्याची तुम्हाला मेहनत दाखवतो. ह्याची ही मेहनत बघा ह्या जालाची.
एकदम झाला कुठे नको.
चला बाय बाय, तिकडे जाऊन येतो. तर मित्रांनो समोर जे जाल होतं तिथे आपल्याला काहीच नाही लागलं. आता ते जाल उचलतोय, दोन्ही जाल उचलतोय, दोन्ही जाल उचलतोय आणि आता जातोय घरी. तो एक आहे तिकडे मध्ये, तो जाम लाजतो कॅमेरामध्ये यायला, त्याला काय वाटते काय माहीत. तो दाखवतो तुम्हाला कोण आहे ते, पण तो आला तर बाहेर बघू, लपून का नाही राहील तो, लाजतो तो कॅमेरा द्यायला.
येईल बाहेर. आलेला आहे तो कॅमेरा आधीच्या व्हिडिओ मध्ये आलेला आहे.
तो आधीच्या व्हिडिओमध्ये असेल, तुम्हाला दाखवतो तो, ॲरो करून दाखवतो कोण आहे तो. खूप लाजतो तो.
आमचे मेन प्रोपरायटर.
आमचे ते कसं आहे, मेन आहेत, म्हणजे हे सर्व अरेंजमेंट वगैरे तेच करतात, समजलं?
आयोजक.
ठीक आहे.
काय रे, ताकद लावा. काय टाकलं बस. आजचे लास्ट फायनल दिवस हा त्यांचा.
आज संपलं, आज शेवटचा दिवस,
नेक्स्ट इयर.
आता डायरेक्ट नेक्स्ट इयर.
बस बस.
तर मित्रांनो हे बघा, हे आम्ही नेट लावलं होतं, हे जाल लावलं होतं आणि ह्याला कचरा बघा किती आहे. म्हणजे हे घरी जाऊन पूर्ण आम्हाला क्लीन करायला लागेल, एवढी मेहनत आहे आमची. ही जर का व्हिडिओ तुम्हाला आवडली, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.